नमस्कार, मी डॉक्टर मशायक अजीम. मी सध्या लातूरमध्ये स्वतःचं सिग्मा I आणि E N T eye hospital run करत आहे. माझी स्पेशालिटी काळे बुबुळ, काचबिंदू आणि मोतीबिंदूमध्ये आहे. आज आपण एक फार महत्त्वाचा विषय डिस्कस करणार आहोत. यामध्ये मोतीबिंदू म्हणजे नेमकं काय याच्याबद्दल मला इन जनरल माहिती सर्वसामान्य व्यक्तींना द्यायची आहे. त्याच्यामध्ये मोतीबिंदूबद्दल असलेले जे प्रश्न वेगवेगळ्या साईटवरती किंवा गुगलवरती जे प्रश्न सर्वसामान्य व्यक्ती विचारतात त्यांच्या क्लॅरिफिकेशनसाठी हा व्हिडिओ मी सादर करत आहे. आता मोतीबिंदू म्हणजे नेमकं काय हा प्रश्न प्रत्येक व्यक्तींना पडतो. मोतीबिंदू हा काही फार मोठा आजार नसून हे जे आपल्या डोळ्यातील नैसर्गिक लेन्स असते, जे निसर्गाने आपल्या डोळ्यामध्ये असते, त्या लेन्समध्ये धूसरपणा येणे याला मोतीबिंदू म्हटलं जातं. हे वयामानानुसार होणारा आजार आहे. तसेच वेगवेगळ्या आजारामध्ये जसं शुगर असेल, कोणाला बाकींचा आजार असेल, त्या व्यक्तींनासुद्धा हा आजार लवकर होऊ शकतो. तसेच काही लोकांना जर धूम्रपानाची सवय असेल किंवा डोळ्यांना मार लागलेला असेल किंवा काही व्यक्ती जे वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये असतात जिथे जास्त उष्णता किंवा धूळ किंवा धुरारा किंवा जास्त वेळ प्रकाशामध्ये काम करण्यामध्ये, उन्हामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये हा थोडासा लवकर होणारा आजार आहे. मोतीबिंदूमध्ये घाबरून जाण्यासारखे कुठलेही लक्षणे नसतात, पण त्याला जर दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन आपल्याला वेगवेगळे त्रास होऊ शकतात. आता मोतीबिंदूसाठी तुम्ही नेमकं करणार काय? जेव्हासुद्धा आपल्याला असं वाटेल की आपली दृष्टी थोडीशी कमी होत आहे, आपल्याला असलेल्या चष्म्यातून सुद्धा धुरकट दिसत आहे किंवा डोळ्यावरती पडणारे किरणे किंवा लाईट याच्यामुळे आपल्याला जर ग्लेअर होत असतील किंवा लाईट चमकत असेल किंवा उष्णतेमध्ये जास्त उन्हामध्ये किंवा संध्याकाळी तुम्हाला जर कमी दिसत असेल तर आपल्याला मोतीबिंदू असण्याचे हे लक्षणं आहेत. त्यासाठी जवळच्या नेत्ररोग तज्ज्ञांना तुम्ही जर भेट दिली तर तिथे तुम्हाला वेगवेगळ्या तपासण्या करून मोतीबिंदू हा आजार आपण निदान करू शकतो. त्याच्यासाठी प्रत्येक नेत्रतज्ज्ञ अगोदर आपली नजर चेक करतो, ज्याला आपण व्हिज्युअल ॲक्युटी टेस्ट म्हणतात. त्याच्यानंतर डोळ्यामध्ये डायलेटिंग ड्रॉप टाकून ते आपला मोतीबिंदू किती टक्के आहे, कशा प्रकारचा आहे हे चेक करतात आणि सोबतच आपला पाठीमागचा रेटिना म्हणजे नेत्रपटल ज्याच्यावरती आपली नजर निर्भर असते ते पण ते चेक करतात आणि त्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट ते सांगतात. मोतीबिंदूला अर्ली स्टेजमध्ये आपण चष्म्याचा नंबर देणे किंवा ड्रॉप देणे हे करून आपण काम भागू शकतो, पण मोतीबिंदूला एकमेव उपाय आहे, ते आहे सर्जरी. आता मोतीबिंदूच्या वेगवेगळ्या सर्जरी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सर्व सर्जरींचा रिझल्ट चांगलाच असतो, पण सर्व सर्जरी करण्याची टेक्निक आणि बाकीच्या गोष्टीमध्ये थोडासा फरक असतो. जसे सर्व सगळ्यात कॉमनली सर्जरी केली जाणारी जी टेक्निक आहे त्याला फेको इमल्सिफिकेशन म्हटलं जातं. त्या सर्जरीमध्ये डोळ्यावरती जे काळ्या बुबुळावरती आपण कट घेतो या ठिकाणी, तो कट फार छोटा असतो, त्याच्यामुळे ही जखम लवकर भरते आणि तुमची रिकव्हरी फार फास्ट होते. आणि त्याच्यामध्ये आपण जी लेन्स टाकतो ती फोल्डेबल लेन्स टाकतो. फोल्डेबल लेन्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मोनोफोकल लेन्स असतात ज्याच्यामध्ये आपल्याला दूरचं स्पष्ट दिसतं, बायफोकल लेन्स असतात ज्याच्यामध्ये आपल्याला दूरचं आणि जवळचं व्यवस्थित दिसतं, मल्टीफोकल लेन्स असतात ज्याच्यामध्ये आपल्याला दूरचं, जवळचं आणि इंटरमिडिएट विजन पण चांगलं येतो आणि ज्याच्यामध्ये ऑपरेशननंतर आपल्याला चष्मा राहत नाही. आणि दुसऱ्या ज्या टोरिक लेन्सेस असतात, जर तुम्हाला सिलेंड्रिकल नंबर असेल तर तो करेक्ट करण्यासाठी मार्केटमध्ये टोरिक लेन्सेस पण अवेलेबल आहेत. त्या मोनोफोकलमध्ये पण उपलब्ध आहेत, आपल्याला मल्टीफोकलमध्ये पण उपलब्ध आहेत आणि ट्रायफोकलमध्ये पण ते आपल्याला उपलब्ध आहेत. मोतीबिंदू शस्त्रक्रियेमध्ये अजून दुसरे पण प्रकार असतात. जर मोतीबिंदू जास्त पिकलेला असेल तर त्याच्यामध्ये आपण स्मॉल इन्सिजन कॅटरॅक्ट सर्जरी करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला रिकव्हरी वेळ थोडासा जास्त लागतो आणि त्याच्यामध्ये जी लेन्स आपण वापरतो ती rigid P M M A lens वापरली जाते. त्याचे पण आउटकम चांगलेच असतात, पण फेकोइमल्सिफिकेशन सर्जरीनंतर आपल्याला चष्म्याचा नंबर लागण्याचे चान्सेस थोडेसे कमी असतात. दुसरं, मोतीबिंदूनंतर ऑपरेशननंतर तुम्हाला जास्त काळजी घेण्याचे फक्त चार गोष्टी आहेत. एक, जे डॉक्टरांनी औषधं आपल्याला सांगितलेले आहेत ते औषधं आपल्याला वेळोवेळी टाकायचे आहेत. काळा किंवा पांढरा चष्मा जो दिला जातो ते आपल्याला दहा ते पंधरा दिवस व्यवस्थित वापरायचा आहे. धूर धुरारा अशा प्रकारपासून आपल्याला थोडंसं सावधान राहायचं आहे. उष्णतेच्या ठिकाणी, धुळीच्या ठिकाणी, धुराच्या ठिकाणी जाणं आणि गर्दीच्या ठिकाणी जाणं थोडंसं टाळायचं आहे. लहान मुलांसोबत खेळणं थोडंसं टाळायचं आहे आणि झोपताना जेवढं होऊ शकेल तेवढं ऑपरेशन झालेल्या बाजूने झोपणे टाळावे. खाण्यापिण्याचे कुठलेही पथ्य नसतात. जर आपल्याला शुगर बी पी असेल तर ते जे डॉक्टर आपले संदर्भित डॉक्टर जे आपल्याला पथ्य सांगतात तेवढेच पथ्य आपल्याला पाळण्याचे आहेत. मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर वेगळे काही पथ्य पाळायची आपल्याला गरज नसते. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की मोतीबिंदू हा आजार वयामानानुसार होणाराच आजार आहे, पण काही आजार असतील जसे शुगर, बी पी किंवा म बाकीचे आजार असतील, मार असेल, हा तर कमी वयामध्ये सुद्धा होऊन जातो. त्याच्यामध्ये जेनेटिक्सचा पण रोल आहे. जर अर्ली एजमध्ये होत असेल, ज्याला डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट म्हणतो, त्याच्यामध्ये थोडंसं जेनेटिक्सचा पण रोल असू शकतो. दुसरी गोष्ट आहे, मोतीबिंदूवरती आता वेगवेगळ्या शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत आणि त्या शस्त्रक्रिया एकदम एक चांगला रिझल्ट देतात. अगोदरसारखं आपल्याला टाके वगैरे टाकण्याची गरज सध्या पडत नाही आहे आणि आउटकम पण एकदम चांगलं आहे, रिकव्हरी पण एकदम फास्ट आहे आणि काळजी पण आपल्याला तीन आठवडे ते चार आठवडे घ्यायची आहे आणि चष्म्याचा नंबर पण आपल्याला ऑपरेशननंतर कमी लागतो. फक्त सांगितल्याप्रमाणे डॉक्टरांना तुम्ही फॉलोअप देणे, नियमितपणे ड्रॉप टाकणे, सांगितलेली काळजी व्यवस्थित घेणे आणि काही त्रास असेल तर त्वरितच आपल्या जवळच्या नेत्ररोगतज्ञांना आपण भेट देणे. अजून काही शंका असतील तर आपण आमच्या साईटवरती येऊन कधीही व्हिजिट करू शकता किंवा आमच्या हॉस्पिटलला कधीही व्हिजिट देऊ शकता. धन्यवाद.